दक्षिण मुंबईत मोठ्या प्रमाणात बॅनरही लागलेले आहेत. तेच तेच.
खऱ्या अर्थाने मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, विशेष करून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा पवार आणि महायुतीच्या सरकारचं मनापासून धन्यवाद आणि अभिनंदन करीन. कारण बोलघेवडे बोलणारे रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार पोपटलाल बोलतात. मुंबई कोणाची म्हणून नारे द्यायला आता घरातले उरले तीन, असे नेते त्या ठिकाणी घोषणा आणि गमछा मारतात. पण मुंबईतलं मराठीपण आणि मुंबईकरांचं मुंबई टिकवलं कोणी? आज माझगाव, गिरगाव, काळाचौकी, लालबाग, नाना जगन्नाथ शंकरशेठ, पार्श्वनाथजींचं नाव, या सगळ्या नावामध्ये आमच्या मुंबईची खरी ओळख डोंगरीपासून लालबागपर्यंत या सगळ्या नावाचा निर्णय केला तर तो महायुतीच्या सरकारने केला. आणि म्हणून बोलघेवड्यांना सवाल आहे, तुम्ही इतके दिवस काय केलं? सत्तेमध्ये तुम्ही होतात, राज्यात सत्तेत होतात, राज्यातल्या सत्तेमध्ये असताना तुम्ही मोहम्मद अली रोडची बिर्याणी खाण्यामध्ये मशगूल होतात. आणि म्हणून मराठी माणसाची सेवा सुद्धा ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच करत आहे. मुंबईत असे हजारो प्रोजेक्ट्स ज्यामध्ये कोस्टल रोडपासून अटल सेतूपर्यंत आणि मुंबईत येणाऱ्या I I am पासून मुंबईतनं निघणाऱ्या बुलेट ट्रेनपर्यंत यांचा विरोध उबाठाचा आणि भाजप आणि महायुतीच्या प्रयत्नांना यश म्हणून मुंबईकर आमच्या बाजूनेच आशीर्वाद देतील आणि सेवक म्हणून आम्हीच काम त्यांचं करत राहू, एवढा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे.
सर, दक्षिण मुंबईचं पेच वाढत चाललेलं आहे, दावे प्रतिदावे केले जातात. यशवंत जाधव जे आहेत त्यांनी सुद्धा शिवसेनेकडून दावा दक्षिण मुंबईत केला आहे. तर भाजपचा उमेदवार राहुल नार्वेकर असतील असंही बोललं जातं. नेमकं का?
महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी दक्षिण मुंबईत असेल. उमेदवार आमच्यासाठी मुंबईतल्या साई जागांवर माननीय मोदीजींचं प्रतिनिधित्व करणारा असेल. महायुतीमध्ये कोणी लढायचं हे एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार ठरवतील. विजय आमचा निश्चित असेल. आज लिहून घ्या, अरविंद सावंत यांचा पराभव किमान पक्षी दीड लाख मतांनी होईल.
अ, सकाळी दुसरी एक अशी बातमी आली की मनसेला सोबत जे आहे ते भाजप दक्षिण मुंबईत घेणार आहे. एक वेगळा अ, पर्याय मनसेचा सुद्धा भाजपसाठी असू शकतो, मन युती होऊ शकते आणि मनसे.
आज तरी या विषयावर निर्णय झालेला नाही. या विषयावरची चर्चा योग्य पातळीवर चालू आहे.
अ, शरद पवार आज अ, नाशिकमध्ये असे म्हणाले की राज्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे, सरकारला याकडे काही घेणं देणं नाहीये, सरकार याकडे लक्ष देत नाही.
शेतकऱ्यांच्या विषयामध्ये खरं तर पवार साहेबांकडेच बोटं आरोपी आणि प्रश्नाची जास्ती जातात.
याचं कारण पवारसाहेब हे उत्तर देतील का? प्रधानमंत्री सन्मान निधी सारखा दर तीन महिन्याला थेट अकाउंटवर निधी आपल्या काळात का नाही गेला? पवारसाहेब याचं उत्तर देतील का की पीक विमा कर्ज एक रुपयामध्ये त्या ठिकाणी विम्याची रक्कम सरकार भरेल असा निर्णय आपल्या काळात का नाही झाला? पवारसाहेब या प्रश्नाचं उत्तर देतील का की त्यांच्या काळामध्ये दोन लाख कोटीच्या वर त्या ठिकाणी युरियाची सबसिडी का नाही झाली? पवारसाहेब याचं उत्तर देतील का की आमच्या शेतकऱ्यांना, बागायतदारांना त्यांचा निघणारं फळ फळावळ जे असेल तो माल थेट विक्रीला नेण्यासाठी थेट ट्रेन असे निर्णय का नाही झाले? आणि उद्धवजी आणि शरद पवार साहेब याचं उत्तर देतील का की त्यांनी Maharashtra ला गमछा मारून सांगितलं होतं की आम्ही सात बारा बांधावर जाऊन कोरा करू, तो का नाही केला? आणि त्यामुळे स्वतःच आरोपीच्या पिंजऱ्यात पवारसाहेब असताना स्वतःचा बचाव करायला दुसऱ्याकडे बोटं दाखवत आहेत.
राहुल गांधींनी अ, शेतकऱ्यांना घेऊन टीका केलेली आहे मोदींवरती. नाशिकमध्ये ते म्हटलेले आहेत, आम्ही जी एस टी मुक्त करू शेतकऱ्यांना, भाजप मात्र कर्जमुक्ती करत नाही. आम्ही एकदा कर्जमुक्ती केलेली, सोळा अ, लाख कोटींचं कर्ज आहे उद्योगपतींचं, ते भाजपने माफ केलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी काही नाही केलं.
बडबड करणाऱ्यांना तर काही मोकळीकच आहे. आणि म्हणून मला चंद्रशेखर कुलकर्णी यांची ती मा कविता आठवते. इथे शहाणे म्हणून जगणाऱ्यांना काटेकोर कायदे आहेत, वेडे म्हणून जगणाऱ्यांना फायदेच फायदे आहेत. असे फायदे राहुल गांधी घेत आहेत, काही त्या ठिकाणी विधानं करतायत, काही कमिटमेंट करतायत, त्याच्याबद्दलचा ना अभ्यास आहे, ना पूर्वपीठिका आहे, ना त्याचा रोडमॅप आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींच्या अशा घोषणांवर जनता काही विश्वास आणि शेतकरी काही विश्वास ठेवतील असं मला वाटत नाही.
काल भाजपची एक यादी जाहीर झाली, त्यामध्ये भाजपची यादी जाहीर झाली, त्यात मुंबईतील दोन उमेदवारांचा समावेश आहे.
हा,
मात्र तिसरीची जागा भाजपची भाजपने जिंकलेली आहे. त्याबाबत अद्याप काही चर्चा झाली नाही, निर्णय झाला नाही असं दिसतंय. अनेक नावांची चर्चा आहे.
भारतीय जनता पक्षाच्या सर्व याद्यांच्यावर चर्चा टप्प्याटप्प्याने आमच्या रणनीतीनुसार होते. मध्य उत्तरची सुद्धा उमेदवारी आमच्या रणनीतीचा भाग आहे, योग्य वेळेला आम्ही घोषित करू आणि त्याच्यावरही महायुतीच जिंकेल, भाजपच जिंकेल, शंभर टक्के मला पूर्ण विश्वास आहे.
गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यानंतर काल कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी दिलेल्या पक्षाविरोधात काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेटीसाठी सुद्धा गेले होते. नाराजी दूर झाली का गोपाळ शेट्टींची?
गोपाळ शेट्टी यांची एक पैशाची नाराजगी नाही. दुपारी ते माझ्याबरोबर भोजनही त्यांनी केलं. ज्यावेळेला राष्ट्रीय अध्यक्षांचा फोन आला, आमच्या पक्षाची प्रथा, परंपरा, संस्कृती आणि कार्यपद्धती आहे की आपल्या सहकाराला जरा थांब म्हटल्यावर त्याच्या घरी जाऊन त्याच्या घरच्यांशी बोललं पाहिजे. तो मोठेपणा देवेंद्रजींनी दाखवला. कार्यकर्त्यांचं प्रेम नेत्यावर असणं ही आमच्या पक्षाची सुद्धा संस्कृती आहे. त्यामुळे कार्यकर्ते जमणं स्वाभाविक आहे. नाराजगी एक पैशाचीही नाही,
सर, आज जे पी नड्डा नागपूरमध्ये आहेत.
मनसेला एक ते दोन जागा देणार असं कळतंय.
आज काही बैठक होण्याची शक्यता आहे का दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि जे पी नड्डा? कारण की अजून तिढा सुटलेला नाहीये काही ठिकाणचा.
तिढा कुठलाच नाही आहे. कोणी कुठल्या जागा लढायच्या जिंकण्यासाठी याबद्दलचं गणित जुळवण्यासाठी.